नमस्कार, Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातल्या महत्त्वाच्या अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. जर तुम्ही फेसबुकला व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुकला फॉलो करायला विसरू नका. असेच महत्त्वाच्या माहिती तुम्हाला या पेजला आणि यूट्यूबला मिळतील. सध्या सी टी ई टीच्या संदर्भामधली एक महत्त्वाची अपडेट आहे. ती अपडेट आहे की अनेक शिक्षक जे कार्यरत आहेत अशा शिक्षकांना सध्या दोन रोल करावे लागत आहे. एक तर निवडणुकीचं राष्ट्रीय कर्तव्य आणि दुसरं आपली नोकरी वाचवण्यासाठी सी टी ई टी एक्झाम. मग आता दोन्हीपैकी एक म्हणजे एकाची निवड त्या ठिकाणी शिक्षकाला करावी लागणार आहे. परंतु निवडणूक कर्तव्य हे त्याला प्रायोरिटी असल्याकारणाने किंवा शासनाचं किंवा निवडणूक आयोगाचं त्या ठिकाणी दबाव असल्याकारणाने निवडणूक निवडणुकीची जबाबदारी टाळता येणार नाही. परंतु आता सी टी ई टी परीक्षा मात्र त्या ठिकाणी शिक्षकाला मुकावी लागते का काय असा प्रश्न अनेकांना पडलेला आहे. परंतु यामध्ये एक दिलासा देणारी बातमी पुढे येते की अनेक जिल्हा परिषदामध्ये त्या त्या विभागाने गट शिक्षण अधिकारी असतील, शिक्षण अधिकारी असतील, त्यांनी प्रत्येक बीट वाईज, केंद्र वाईज सी टी ई टीमध्ये जे उमेदवार बसलेले आहेत, जे शिक्षक सी टी ई टी परीक्षा देत आहेत, त्या परीक्षेची माहिती, त्यांचे हॉल तिकीट आणि त्यांचा पेपर केव्हा आहे याची माहिती मागवलेली आहे. त्यामुळं आणि काही जिल्हा परिषदामध्ये बघितलं आहे की तिथल्या रिटर्निंग ऑफिसरला भेटून, निवडणूक निर्णय अधिकारी यांना भेटून जे ज्या पर ज्या शिक्षकांना C T E T paper आहे त्या शिक्षकांना निवडणुकीमधून वगळावं अशी विनंती अनेक जिल्ह्यामध्ये करताना आपल्याला दिसून आलेली आहे. आणि त्यामुळं एक दिलासादायक बाब अशी आहे की सी टी ई टी पेपर ज्यांचे आहेत त्यांना सी टी ई टी पेपरसाठी कुठंतरी निवडणुकीच्या कर्तव्यातून त्या ठिकाणी वगळण्यात येणार असल्याची माहिती कळते. कारण प्रशासन जरी आज आपल्या आपल्याकडे अजून पत्र जरी आलेलं नसेल, कुठल्या शिक्षण विभागाचं पत्र नसेल, प्राथमिकचं असेल किंवा शिक्षण आयु आयुक्त कार्यालय असेल किंवा मंत्रालय असेल, त्यांच्याकडनं कुठलंही अधिकृत पत्र या संदर्भात आलेलं नसलं तरी त्या त्या जिल्हा परिषदामध्ये तिथले जे निवडणूक अधिकारी आहेत ते निवडणूक अधिकारी त्यांना वगळून मॅनपॉवर किती आहे किंवा शेवटच्या क्षणी नवीन जे काही शिक्षक राहिले असतील किंवा ज्यांना जबाबदारी दिली नाही किंवा इतर कर्मचारी असतील त्यांना समाविष्ट करता येते का याची चाचपणी बघ करताय. त्यामुळं निश्चितपणे यातून सकारात्मक मार्ग निघण्याची शक्यता आहे. आणि जे उमेदवार C T E T paper प परीक्षा देत आहे, म्हणजे सात तारखेला निवडणुका आहेत आणि ज्यांचा पेपर आठ तारखेला आहे, कदाचित अशा उमेदवारांची, अशा शिक्षकांची निवडणुकीची जी जबाबदारी आहे ती रद्द होणार नाही, परंतु ज्यांची सात तारखेला पेपर आहे अशा शिक्षकांना या निवडणुकीमधून वगळण्यात येऊ शकतं असं प्राथमिक माहिती मिळालेली आहे. परंतु अधिकृतपणे अजून पत्र आलेलं नाही, परंतु जी हालचाल आपल्याला दिसते किंवा ज्या हालचालीवरून जी माहिती मिळते त्यावरून मी तुम्हाला हे सांगतो आहे की निश्चितपणे सी टी ई टीमध सी टी ई टीमध्ये जे शिक्षक बसलेत त्यांना कुठं ना कुठंतरी परीक्षा देण्यासाठी संधी त्या ठिकाणी मिळू शकते, कारण ही एक महत्त्वाची परीक्षा आहे. त्यामुळं या पेचामध्ये अनेक शिक्षक त्या ठिकाणी पडलेले आहेत. आणि आणखीन एक बाब अशी आहे की सी टी ई टीचे जे काही हॉल तिकीट आहेत ते हॉल तिकीट पेपर सात आणि आठ असे दोन दिवस आहे, परंतु ज्या उमेदवारांचा पेपर हा सात तारखेला आहे त्यांना पाच तारखेला रात्री बाराच्या नंतर ते त्यांचं हॉल तिकीट त्या ठिकाणी डाउनलोड करू शकतात. कारण बॅचवाईज ही परीक्षा आहे, वेगवेगळ्या बॅच शिफ्ट पाडलेल्या आहेत आणि बॅचवाईज एक्झाम असल्यामुळं पाच तारखेच्या नंतर तुम्हाला ते बाराच्या नंतर काढता येईल ज्यांची परीक्षा सात तारखेला आहे. परंतु ज्यांची ज्यांचा पेपर आठ तारखेला आहे त्यांनी सहा तारखेला बारा रात्री बाराच्या नंतर ते जी काही सी टी ई टीची वेबसाईट आहे C T E T dot N I C dot in या वेबसाईटवरतून ते आपलं डाऊन हॉल तिकीट जे आहे ते डाउनलोड करू शकता. त्यामुळं आता आपल्याला काय वाटतं की शिक्षकांना अशा दोन्ही गोष्टीमध्ये म्हणजे एक तर परीक्षा, त्यामध्ये परत केंद्रप्रमुखसुद्धा परीक्षा आलेली आहे, म्हणजे केंद्रप्रमुख असेल, सी टी ई टी असेल आणि त्यात निवडणूक, असे वेगवेगळ्या परीक्षेच्या माध्यमातून आता शिक्षकाला पुढच्या एक आठवड्यामध्ये जावं लागते. आणि त्या मानसिकतेचा जर विचार आपण केला तर सी टी ई टीचा अभ्यास करावं की केंद्रप्रमुखाचा अभ्यास करावा की निवडणुकीचं हे जे काही कर्तव्य आलेलं आहे किंवा निवडणूक कशी पार पाडावी याचं टेन्शन, या सर्व बाबीमध्ये आता शिक्षकाला पुढच्या चार पाच दिवस हे जे काही मानसिक म्हणजे मानसिक त्रास आहे याला हाताळून हे पूर्ण त्यांना त्याचं मॅनेजमेंट या ठिकाणी करावं लागणार आहे. खरं तर ज्यावेळेस तारीख घोषित करायची होती ती तारीख पूर्ण त्या ठिकाणी पाहूनच करणं आवश्यक होतं, कारण सी टी ई टी एकदा परीक्षा जाहीर झाल्यानंतर पुन्हा तारखा पुढे ढकलत नाही. कारण कुठल्याही राज्यामध्ये जर एखादं एमर्जन्सी आली, कुठला काही प्रॉब्लेम असेल तर त्या राज्याने त्याच्या त्याच्या संदर्भातली जर एखादं काही त्यांचं परीक्षा स्टेटच्या असतील तर त्या पुढं ढकलता येतील, परंतु स्टेटची परीक्षा असल्या ही केंद्राची परीक्षा असल्यामुळं ही परीक्षा पुढे जाणार नाही. त्यामुळं अनेकांचा असं समज होता की ही परीक्षा सी टी ई टी ही पुढे जाऊ शकते. काही जण म्हणत होते इलेक्शन पुढे जाऊ शकते, तर इलेक्शनही पुढे जाणार नाही आणि सी टी ई टीची परीक्षासुद्धा त्या ठिकाणी पुढे जाणार नाही. त्यामुळं सी टी ई टीचा पेपरही त्याच दिवशी होईल, इलेक्शनही त्याच दिवशी होईल. फक्त एवढंच आहे की सी टी ई टी असणाऱ्या उमेदवारांना ज्यांचा पेपर सात तारखेला असेल त्यांना निवडणुकीमधून त्या ठिकाणी वगळण्यात येऊ शकतं, फक्त सात तारखेच्या शिक्षकांना. बाकी यामध्ये कुठला बदल होण्याची शक्यता त्या ठिकाणी तुर्तास तरी दिसत नाही आहे. अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.